मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे. हो का? ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
आता 2025 या वर्षामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका लागलेल्या आहेत आणि जवळपास दोन टर्मचा काळमधला निघून पण गेलेला आहे. आणि आता जी उमेदवारी जे करणार आहेत त्यांना फ्रेश याच्यामध्ये उमेदवारी करावं लागेल, कारण कुठला 5 वर्षाचा अनुभव मागे सांगता नाही येणार, पण तुमच्याकडं ऑलरेडी तो कार्यकाळ तुमचा सगळ्या लोकांमधलाच आहे. तर कसं पाहता ह्या इलेक्शनकडे, काय अडचण वाटते का तुम्हाला?
भारतीय लोकशाहीमध्ये देशाची यंत्रणा असेल, राज्याची यंत्रणा असेल, जिल्ह्याची यंत्रणा असेल, तालुक्याची यंत्रणा असेल, या उतरत्या क्रमाने ही जी लोकशाहीची मंदिरं तयार झालेली आहेत, संसद असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समित्या असतील, ही आपल्या लोकशाहीची पाळंमुळं मजबूत असल्याचं उत्तम लक्षण आहे. आपल्या संसदीय इतिहासामध्ये याच्याच आधारे आजपर्यंत देशाचा आणि सर्व यंत्रणेचा कारभार चाललेला आहे. आणि ही मधल्या काळामध्ये लांबलेली निवडणूक विविध कारणांमुळे आता होऊ घातलेली आहे आणि त्याची गटरचना होऊन त्याची आरक्षणंसुद्धा परवा शासनाने जाहीर केलेली आहेत. आणि मी आता एकदा मी जिल्हा परिषद निवडणूक पाडेगाव गटातून आलं, एकदा विजयी झालेलो आहे, तर पण अपक्ष म्हणून विजयी झालेलो आहे. दुसऱ्यांदा इथे फारशी भाजपची पाळंमुळं नसताना मी हिंदुत्वाच्या विचाराशी थोडा त्या विचाराचा असल्याने मी माझ्या भारतीय जनता पक्षाची फारशी इथे संघटना नसताना सुद्धा आम्ही सगळे जिल्हा परिषद गट लढवले आणि संघटना बांधण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये माझ्या पदरी अवहेलना पण आली, ती कदाचित अजून पण चालू असते. माझी त्यावेळी जी काही मतांची टक्केवारी ती होती खूपच कमी होती आणि पक्षीय प्रेमात आणि त्यावेळच्या सगळ्या परिस्थितीमध्ये जी निघोज गटामध्ये अभूतपूर्व अशी परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे पण बराच फरक पडलेला होता. पण आता गेली अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामध्ये आणि मुंबईमध्ये आहे, राज्यामध्ये, आणि त्या माध्यमातून झालेली कामं मला पक्षाचा पदाधिकारी म्हणून पक्षाने दिलेलं बळ याच्या आधारावर मी तालुक्यामध्ये माननीय विखे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सुजयदादांच्या मार्गदर्शनाखाली, आता माननीय दाते सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आलोय आणि यापुढेही जनहिताचे निर्णय घेऊन पक्षश्रेष्ठी सांगतील त्या पद्धतीने ही निवडणूक आम्ही सगळेजण एकत्रितरित्या, जसं आम्ही विधानसभेची निवडणूक पार पाडली, महायुतीच्या उमेदवाराला विजयी केलं, त्याच पद्धतीने ही निवडणूक पार पाडण्याचा आमचा प्रयत्न आहे. आता हे पहा, पारनेरच्या संदर्भातले महायुतीचे जे निर्णय आहेत ते आमचे माननीय नामदार राधाकृष्णजी विखे आणि माननीय माजी खासदार सुजयदादा विखे आणि आमचे विद्यमान आमदार आदरणीय दाते सर, माझे सहकारी मित्र राहुल पाटील शिंदे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अशोकजी सावंत, मी स्वतः, आमच्या पक्षातील इतर सहकारी वसंत चेडे असतील, सुभाष दुधाडे असतील, अश्विनी थोरात असतील, गणेश शेळके आहेत, शंकरराव नगरे आहेत, अनेक मंडळी आहेत, आमचे शिवाजी काका खिलारी आहेत, किसनराव शिंदे आहेत, आमचे सचिन पाटील वराळ आहेत, पंकज कारखिले आहेत, खूप मंडळी आहेत. मी काही नावं विसरली तर त्याचा चुकीचा अर्थ काही घेऊ नका, पण आदरणीय सुजित पाटील सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत आणि काही मतभेद मतांतर वैयक्तिक दृष्ट्या चालू राहतात, नाही असं नाही. एका वेळी आपण सगळ्यांचं समाधान नाही करू शकत, पण माननीय विखे साहेबांच्या नेतृत्वामध्ये एवढी क्षमता आहे की आम्हाला सगळ्यांना एकत्रित ठेवून आमचे सगळ्यांचे ज्या मागण्या असतील, जे म्हणणं असेल ते व्यवस्थित सगळ्यांच्या कामामध्ये लक्ष स्वतः नामदार साहेब घालणार आहेत आणि ते ठरवतील तसं, ते सांगतील तसं पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार ठरतील आणि महायुती एकत्रितरित्या या निवडणुकीला पारनेर तालुका पातळीवर सामोरे जाणार आहे. आणि मी सुद्धा जवळा गटातून अनेक वर्ष मी गेली 4-6 वर्ष त्या जिल्हा परिषद गटामध्ये जनसंपर्क वाढवला, नवीन कार्यकर्ते उभे केले. भारतीय जनता पक्षाचा फारसा प्रभाव नसताना आम्ही कार्यकर्त्यांची मोठी फळी उभी राहिलेली आहे आणि त्या फळीची काय केलं ते विधानसभेला जवळा गटामध्ये दिसून आलेले आहे. आणि आता मी स्वतःच उमेदवार असल्याने त्याच्यात अजून चांगला प्रभाव तुम्हाला पुढच्या काळामध्ये दिसेल एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
एक तालुक्याचं जर सुटला तर तुमचं आजही काम आहे.
मी हे जे बोलतोय एक गोष्ट लक्षात घ्या, पारनेर तालुक्यामध्ये सगळ्यात भयंकर प्रश्न जर असेल तर आजही उन्हाळ्यात पठार भागाच्या माता माऊलींना डोक्यावर हंड्यानी पाणी आणावं लागतंय. ही वस्तुस्थिती. आमचं पुढारपण गेली 75 वर्ष या तालुक्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून जेवढे काळ लोटलाय, आजही जर आमची भगिनी डोक्यावर पाणी आणत असेल तर आमच्या पुढारपणाला अर्थ नाही. आणि म्हणून मी कानूरला झालेल्या दोन्ही कार्यक्रमामध्ये, नामदार साहेबांच्या कार्यक्रमामध्ये पण आणि माननीय सुजयदादांच्या कार्यक्रमामध्ये पण मी जाहीर भाष्य केलेले आहे की जर मला निवडणुकीच्या आधी प्रमा मिळत असेल, प्रशासकीय मान्यता आमच्या पाणी पुरवठा योजनेला जलसिंचनाच्या जर मिळणार असेल तर माझं काय निवडणूक लढण्यात फार स्वारस्य मला नाही. मला जी निवडणूक करायची ती सत्तेचा उपयोग समाजासाठी होईल. पहिल्यांदा अशी परिस्थिती निर्माण झाली की देशात भाजपचं सरकार आहे, त्यांना दुष्काळ मुक्त महाराष्ट्र करायचा आहे. मुंबईत महायुतीचं सरकार आहे, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा, आदरणीय एकनाथदादा शिंदे या सगळ्यांचं धोरण आहे की दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचं आणि त्याला अनुसरून जनतेने कौल दिलेला आहे. माननीय काशीनाथ दाते साहेबांना आमदार केलेला आहे आणि हे शेवटी ही पदं, ही सत्ता आणि हे सगळी लोकशाहीची रचना ही जनतेच्या सोयीसाठी आणि ज्याच्यासाठी भांडायचे ते कामच जर निवडणुकीच्या आधी होत असेल तर मला आजही मी माझ्या शब्दावर ठाम आहे आणि अगदी फॉर्म भरण्याच्या दिवसापर्यंत, माघारीच्या दिवसापर्यंत जरी प्रमा मिळाली तर मी थांबायला तयार आहे. काय निवडणूक वेगळं, मी दुसरं काही काम करेल, काही अडचण नाही.
कुठलीच सोपी नसते, समजायची पण नसते. समोरच्या विरोधकांना कमजोर समजायचं काम काय आपण करणार नाही. पण एक आहे की जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे. मला जे जे कळतंय शासनामधलं, पक्षामधलं, ते ते मला जनतेपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि मला वाटतं मी गेल्या 3-4 वर्षामध्ये या पूर्ण तालुक्यामध्ये जसं भाजपचं सरकार मुंबईत आलेलं आहे, त्यात सोलर प्रकल्प असतील, पाणी योजना असेल, पठार भागाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, पर्यटनाचं नवीन प्रोजेक्शन आम्ही वडगाव दर्याला आणि सिद्धेश्वरवाडीच्या सिद्धेश्वराला सुरू केलेलं आहे ते असेल, वेगळ्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न, न सुटणारे प्रश्न. तुम्ही आता जाऊन बघा, विरोली ते जाधववाडी जंगलातून जपेदाऱ्यातून रस्ता केलाय आम्ही, काम अंतिम टप्प्यात आले. कधीही त्या त्या गावांना जोडणारा रस्ता होणं अशक्य गोष्ट होती, पण माननीय सुजयदादा विखेंच्या माध्यमातून आम्ही तो रस्ता त्यावेळी मंजूर करून घेतला. आज तो रस्ता पूर्णत्वास आलाय. 5 कोटी रुपयाचा निधी दिलाय. म्हणजे हे एकच उदाहरण नाही, पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये कानूरपासून जवळ्यापर्यंत तुम्ही जिथे जिथे जाल तिथे तिथे समाजाशी तुम्ही कॉमन माणसाची चर्चा केली. साधं कशाला निवळ एवढं विकास कामं करून थांबलो नाही. मागच्या वर्षी पीक विम्याची 121 कोटी रुपये, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही मीडियातल्या बातम्या, पारनेर तालुक्याला 121 कोटी रुपये पीक विम्याचे मिळवून देण्यात माननीय विखे साहेबांच्या माध्यमातून मी स्वतःच आणि आमचे सहकारी राहुल शिंदे आणि सर्व माझे पक्षातले सहकारी, आम्ही सगळ्यांनी एकत्रितरित्या हा प्रश्न धसास लावला आणि थोडी न तिडकी 121 कोटी रुपयाची विम्याची रक्कम पारनेर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळवून दिली. छोट्या गोष्टी नाहीत ह्या. आम्ही त्याचा गाजावाजा केला नाही, आम्ही त्याचं अवडंबर केलं नाही, पण 121 कोटी रुपये पीक विम्याची रक्कम काही कमी नाही. आणि आजही शासन मधल्या झालेल्या अतिवृष्टीमध्ये पारनेर तालुक्याचा नुकसान भरपाईच्या सगळ्या गोष्टींमध्ये समावेश झालेला आहे आणि शासनाने जाहीर केलेलं पॅकेज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आणि शासनाला जे जे शेतकऱ्यांसाठी करणं शक्य आहे ते अत्यंत योग्य पद्धतीने गेली अनेक वर्ष दिवसा पूर्ण दाबाने वीज मिळावी म्हणून शेतीपंपाला शेतकरी प्रयत्न करतोय. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता जवळ्याला सोलरचा प्रकल्प चालू आहे, आळकुटीला सोलरच्या प्रकल्पाचं काम चालू आहे, किनीला सोलर प्रकल्पाचं भूमिपूजन केलं आहे, टाकळीला चालू आहे, करंडीला पूर्ण झाला आहे. या सगळ्या गोष्टी येत्या नजीकच्या काळामध्ये 4-6 महिन्यामध्ये शेतकऱ्यांना रात्रीचं भरणं आता बंद होणार आहे. आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, माननीय अजितदादांच्या आणि माननीय एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे शेतकऱ्याचं जीवन सुसह्य व्हावं म्हणूनच प्रयत्न करत आहोत आणि महायुतीच्या माध्यमातून ते भविष्य आता मला सांगायला महायुती सरकारने निव्वळ महसूल खात्यातली माननीय बावनकुळे साहेबांनी आणि घेतलेले महसूल खात्यातले निर्णय सांगितले तर एक तास लागेल सगळं सांगायला. त्याच्यामुळे सामान्य जनतेसाठी जे जे काम करायचं त्या कामाच्या दृष्टिकोनातून प्रचंड मोठ्या प्रमाणावर केंद्र शासनाचं, राज्य शासनाचं काम चालू आहे आणि आमच्यासारखे छोटे शिलेदार त्या झाडांना गाव पातळीवर, तालुका पातळीवर खतपाणी घालण्याचं काम आम्ही करतोय. त्यामुळे <clears throat> निवडणूक लढवणं हा लोकशाही प्रक्रियेचा भाग आहे, पण निरंतर काम करत राहणं, जनतेने सांगितलेलं काम करीत राहणं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, मधल्या काळामध्ये मी जवळजवळ 25-26 DP याच्या थ्री फेजच्या म्हणजे शेती पंपासाठी ज्या लागणाऱ्या सुजयदादांच्या माध्यमातून, उमाताई खापरेंच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 25-26 DP शेतकऱ्यांसाठी बसवून दिल्यात. तुम्ही माहिती घ्या, त्या शेतकऱ्यांना भेटा, तुम्हाला सगळ्या आम्ही काय करतोय त्याचं तुम्हाला निश्चित अनुभव येईल.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.